नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. संपर्क ग्रंथाचा अभ्यास मांडण्याचा एक अल्पसा प्रयत्न. यापूर्वी आपण आध्यात्मिक मी या संबंधात आपण थोडासा विचार केलेला आहे, जो स्वतःला ओळखून आपण काय होतो, काय आहोत व काय व्हायचं आहे या दृष्टीनं प्रयत्नशील असणारं जे प्रत्येकात असणारं एक अंग आहे त्याला आध्यात्मिक मी जर म्हटलं जातं. यानंतरच्या आधिभौतिक खंडामध्ये ज्याच्यात एकूण सत्तेचाळीस सूत्र आहेत त्यातील सुमारे सुरुवातीची पंधरा सूत्र हे काम या विषयावरती आहे. म्हणजे काम हा शब्द अर्थसम्राट शब्द आहे असा उल्लेख डॉक्टर पारनेरकर महाराजांनी केलेला आहे. आणि उरलेली सूत्र सभ्यता व संस्कृती या विषयाचं तर्कशुद्ध असं विवेचन करणारी आहेत. त्यामध्ये बुद्धी, विचार, संस्कार, चारित्र्य, व्यक्तिमत्व आणि सभ्यतेमध्ये उद्योग सभ्यता, व्यापार सभ्यता, शेतीप्रधान सभ्यता याचं विवरण केलेलं आहे. बुद्धीचं कंडिशनिंग ज्याला म्हणतात, इंग्रजीमध्ये कंडिशन ज्याला म्हणतात त्याला संयम हा शब्द वापरला आहे. पूर्वी संस्कृतीऐवजी धर्म म्हणजे राजधर्म, ग्रामधर्म, म्हणजे ज्याला आपण सिव्हिलायझेशन अँड कल्चर म्हणतो या अर्थानं हा वापरला जात होता. अर्थात यामध्ये त्याचं विश्लेषण कशा पद्धतीने केलेलं आहे ते आपण हा ग्रंथ वाचल्यानंतरच कळेल. परंतु या ठिकाणी आपल्या अभ्यासाच्या मांडणीत त्या ग्रंथाचा किती प्रभाव आपल्यावर होत असतो हाही विचार महत्त्वाचा आहे. आपल्या मनामध्ये खूप काही विचार असतात, ज्याला आपण काम म्हणतो ना, ते खरोखरीच काम असते काय व नेमके काम म्हणजे काय याचा साक्षात्कार करून देणारी ही काम या विषयावरची सूत्र आहेत. आपल्यात येणारे जे काही विचार असतात ते सुविचार असोत की कुविचार, पण ते गोंधळ घालीत असतात हे मात्र नक्की. ते अदृश्य असतील. पण असे सुविचार जे दृश्य स्वरूपात म्हणजे बोलून किंवा लिहून व्यवहारी करता येतं त्याला कामाचं असं विधायक स्वरूप येतं. उपदेशापेक्षा आचरण श्रेष्ठ असतं. म्हणजेच विचाराला आचारात परिवर्तित करणे हे कामात मोडते.
तेच नीतीचं आहे. कामाला जसं व्यवहार मूल्य आहे तेच नीतीला पण आहे. नीतिमूल्य आचरणात न आणता नुसती नीतिमूल्य शिकवणं हा एक प्रकारे ही अनीतीच आहे, हा धर्म नव्हे अशा अर्थानंही स्पष्टीकरण आलेलं आहे. हीच व्याख्या ते देतात. सिद्धांतवत मांडणी या ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी आढळते आणि पूर्वी म्हटल्याप्रमाणे नुसता विचार सांगितलेला नसून तो आपल्या तर्कानं सिद्ध केलेला आहे. आचरणाचा मार्ग किंवा उपाय ठिकठिकाणी कळकळीनं सांगितलेला आहे. फक्त आर्थिक मूल्याकडे बघितल्यास जरा गडबड होत असतं. खरं म्हणजे डॉक्टर पारनेरकर महाराजांच्या कुठल्याही ग्रंथावर, कुठलाही असो, आपल्या शब्दात विचार प्रकट करणं महाबिकट काम आहे. त्यासाठी आपले शब्द अपुरे पडतात. त्यांच्याच शब्द आधार म्हणून मदतीला घेण्याचं धार्ष्ट्य हे खरं म्हणजे सोडवत नाही. याचं कारण त्या विशिष्ट चपखल अशा बसणाऱ्या शब्दांव्यतिरिक्त कुठलाही शब्द आपल्या आविष्काराची लुडबुड करू शकत नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर काही व्याख्या स्वरूपात किंवा सिद्धांत स्वरूपात डॉक्टर पारनेरकर महाराजांनी लिहिलेली काही वाक्य बघूया. परप्रेरणेनं काम करणं व मगदूर वाढवीत राहणं हे शिकावं लागतं. काळाची व्याख्या करताना किंवा संस्कृती या संबंधात म्हणताना ते इच्छा हे सम्यक कृतीत परिणत होणे म्हणजे खऱ्या अर्थानं काम ही कामाची व्याख्या करतायत. आणि जीवन हेच जर काम आहे मग सम्यक इच्छा कोणती हे माणूसच जा, कारण काम देणारा हा माणूस असतो. अधिक काही व्याख्या किंवा काही सिद्धांत जे सांगितले गेलेले आहेत, थोडक्यात जर बघायचे झाले सर्वच सांगता येत नाही. खरं म्हणजे हा पूर्ण ग्रंथ सिद्धांतवत आहे. वारंवार सांगावं असं वाटतं की आपण जरूर तो वाचावा. ते वाचल्याशिवाय आणि एकदा नव्हे तर वारंवार वाचण्याची इच्छा होईल अशा त्या पद्धतीची रचना त्यात आहे. उदाहरणार्थ संस्कृती या संबंधात म्हणताना ते म्हणतात, संस्कृती म्हणजे मूळच्या नैसर्गिक जीवनामध्ये सभ्यतेची उसनवारी घेतल्यानं माणसाला आपल्या जीवन व्यवहारासाठी एक विधी रचावा लागतो. त्या विधीस, विधी उपकरणास आणि विधी व्यवहारास संस्कृती हे नाव आहे, म्हणजे सम्यक कृती असं आहे. पुढे म्हणतात, सर्वत्र अशी परिस्थिती दिसून येते, काय म्या पामरे बोलावी उत्तरे परी त्या सरकारे बोलविले. किती सत्य आणि आजच्या घटनांना आधारित अशा तऱ्हेचा या ठिकाणचे सिद्धांत दिसतात. अतीतापासून वर्तमानापर्यंतचा प्रवाह हा एकच आहे आणि तो असाच चालणार आहे याची जाणीवच नव्हे, पण वैचारिक समज, ज्याला रॅशनल कन्सेप्ट असं म्हणतात, ते असल्याची साक्ष सनातन धर्म हा वाक्प्रचार देतो. दुसरं, काही शोध सम ज्याला आपण म्हणू शकतो की संशोधनपर अशा तऱ्हेचे काही सिद्धांत आहेत, समाजशास्त्रीय सिद्धांत आहेत, ज्याच्यामध्ये मनुष्य हा जात्या समाजजीवी नाही, ज्याला आपण समाजप्रिय प्राणी माणूस असतो असं म्हटलं जातं ना, पण त्या ठिकाणी आत्मनिष्ठ आहे आणि त्यांना आपणहून समाज निर्माण केलेला आहे, म्हणून खरं म्हणजे तो समाजजीवी म्हटला जाऊ शकत नाही. आपल्या भल्यासाठी त्यानं समाज निर्माण केला आहे. आणि विचारांचं विकारावर अधिराज्य निर्माण करणं हा खरं म्हणजे अभ अभ्यास किंवा सभ्यता संस्कृतीच्या दृष्टीनं एक परिणामकारक सिद्धांत सांगितलेला आहे. आणि काळाची व्याख्या करताना ते म्हणतात, सभ्यता आणि संस्कृती यांच्या परिणामाचा परिपाक म्हणजे काळ आहे. खरं किती सांगावं आणि किती सिद्धांत सांगावे. पुन्हा सांगावंसं वाटतं की या विषयाचा अभ्यास करून त्यांनीच असं म्हटलेलं आहे म्हणताना की मी जे या नमूद केलेले विषय आहेत ना, ते अभ्यास करून वाचकांनी आपला सिद्धांत बनवावा. त्यात स्वप्रेरणेचा आणि परप्रेरणेचा उल्लेख करताना ते म्हणतात की स्वप्रेरणेनं श्रेयस्कर वागता येणं यातच मानवतेचा विजय आहे आणि हेच देवानं दिलेलं कर्मस्वातंत्र्य आहे. विचारामध्ये आपण माणूस ते वाचल्यानंतर खरोखरीच घोळत राहतो.
आपण यात विचार करू या संपर्काच्या संबंधाचा, तेव्हा जी सूत्र वाचतो तेव्हा ती सिद्धांतवत वाक्य अधोरेखित करायचं म्हटलं ना तरी एकूण एक सूत्रातील एकूण एक वाक्य अधोरेखित होऊन गेल्यावर कळतं, अरे प्रत्येक वाक्य सिद्धांत आहे, प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. मग हे आपल्या आवाक्याबाहेरचं कसं आहे ते कळतं. आणि म्हणून विवेचन करताना मासल्यादाखल त्यांनी घेतलेली जी वाक्य आहेत तीच घ्यावी लागतात. शरीर, मन आणि बुद्धी या दृष्टीनं विचार करता ते अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक या व्यक्तीच्या स्वरूपी किंवा ज्याला आपण त्रिविध अंगानं स्वरूपाचा हा विकास व्हायला पाहिजे, तो आवश्यक आहे असं म्हणतो, तो केवळ एकाने पूर्ण होत नाही. आपण अधिभौतिक या विषयाचा विचार करतोय तेव्हा आपल्यासमोर सत सत सभोवतालचं जे काही जग आहे त्यात निर्माण होणारं विज्ञान, तंत्रज्ञान यामुळे झालेली सभ्यतेची वाढ आणि संस्कृतीचं मागे पडलेलं अंतर हे लक्षात घेतलं जावं. आपल्याला जगण्यासाठी जे काही प्रयत्नांना मिळवायचं असताना ते ह्या जगातूनच मिळवावं लागतं, कारण त्यात ते उपलब्ध आहे. त्याला दुर्लक्षून भौतिक प्रगती साधणं शक्य नाही. तेव्हा स्वसंपर्काबरोबर जगाचा किंवा जगाशी संपर्क साधावा, प्रगती करून घ्यावी अशा आशयानं विवेचन आणि मार्गदर्शन केलेलं गेलं. पूर्वसंस्कृतीत मनाचा मळ जो असतो तो स्वच्छ केला आहे. जगणाऱ्या किंवा जगण्यास प्रेरित झालेल्या माणसाला जग हे मिथ्या आहे, मला या भौतिकाशी काही घेणं देणं नाही, मी आपला अध्यात्मात आत्मलीन आहे, यातच मला आनंद मिळतो. पण या समाधीतून जागृत झाल्यावर पोटाला भूक लागलीच असते ना, हे सत्य आहे. ज्ञानानं पोट भरत नाही आणि हे कळत असताना तरीसुद्धा आपली भूमिका आपण बदलायला तयार नसतो. हे आत्मवंचनाच नव्हे का? पूर्णवादी अभिनव अभंगाचं दर्शन सुद्धा या ग्रंथात किंवा बाकीचेही अनेक जे मीमांसा ग्रंथ आहेत त्या ठिकाणी अनेक ठिकाणी दिसतं. उदाहरणार्थ जिणे मानवाचे नव्हे योगायोग किंवा विज्ञानाच्या भूते भारला मानव, कामासाठी ज्याचे मन हे प्रसन्न, नित्य नवी नवी वाढिली सभ्यता, असे जे काही अभंग आहेत ते आप त्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी दिसतं. अर्थात वाचकांनी याचा शोध घ्यावा. पूर्वी म्हटल्याप्रमाणे पूर्णवाद ग्रंथातसुद्धा दिसणारे मीमांसा ग्रंथ किंवा अभंगासह आणि मीमांसा ग्रंथात किंवा अभंगामध्ये पूर्णवादाचं दर्शन हा देखील अभ्यासाचा एक शोधविषय होऊ शकतो. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा केलेला विचार आजसुद्धा स्वातंत्र्योत्तर म्हणजे अगदी पंच्याहत्तर वर्षानंतरच्या काळातही नित्य नवाच आजच्या काळातही जसाच्या तसा लागू होतो. जेव्हा आजचे राजकारण, समाजधारण, भारतीय उसनी सभ्यता, तिचे परिणाम, संस्कृतीचे मागासलेपण, तिला अनुचर करण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतात त्या प्रयत्नांची गरज, ह्या सर्व व्यक्ती, समाज, राष्ट्रहिताच्या कळकळीनं सांगितलं गेलं आहे. आणि आजचा काळ बघितल्यानंतर हे सांगितलेलं त्या काळातलं तत्त्वज्ञान आजही कसं लागू पडतं हे लक्षात येतं. असं म्हटलं जायचं अभ्यासू लोकांनी की पुढील शंभर वर्षाचा जसाचा तसा अंदाज घेणारं आणि त्याचा साक्षात्कार करून देणारं असं तत्त्व यात सांगितलं आहे. ज्यांनी हा ग्रंथ वाचला आहे त्यांच्या ध्यानी येणं ताबडतोब शक्य आहे. काही वाक्य उद्धृत करावं असं म्हटलं तरी सारी सूत्रच किंवा आता ग्रंथाचा ग्रंथ पूर्ण उद्धृत करावा लागेल किंवा होईल, तरी पण काही वाक्य नमुन्यादाखल सिद्धांतवत व्याख्येच्या स्वरूपानं आपण पाहिली आहे. शोधाच्या संबंधात म्हणजे नवीन सिद्धांत मी तुम्हाला मग सांगितलं आहे की बुद्धीच्या बाबतीमध्ये एक नवीन सिद्धांत सांगितलेला आहे. जसं नीतीच्या संबंधात सांगितलं, काळाची व्याख्या सांगितली, तशी बुद्धी हा माणसानं लावलेला शोध आहे असं सांगितलं आहे. का तर बुद्धीचं कार्य जो विचार आहे तो विचार शब्दानं होतो आणि शब्दनिर्मिती हे माणसाचं प्रथम बुद्धिकार्य आहे. पहिलं जे काही त्याने कार्य केलं असेल बुद्धीचं ते म्हणजे शब्दाची निर्मिती. आणि म्हणून बुद्धिवान होणं सोपं, पण बुद्धिवादी होणं कठीण आहे, कारण ते एक तप आहे असे ते म्हणतात. बुद्धिवादी म्हणण्यासाठी बुद्धीची गरज नाही, तो त्याच्या मनाचा प्रश्न असतो.
सभ्यता संस्कृतीची व्याख्या वगैरे ती आपण बघितली, पण असे जे लोक असतात त्यांना लोकेशणा किंवा कौल मिळाला की मग कसली बुद्धी आणि कसला वाद. पुढे ते म्हणतात मनाच्या संबंधात की मनाचा बाऊ करणं म्हणजे बुद्धीला किंवा बुद्धिवादाला पाय पायाखाली तुडवणं आहे. आणि त्याच पद्धतीनं अलौकिक व्यक्तिमत्वाचं कार्य व्यक्ती करीत असली तरी प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे की तिनं आपलं व्यक्तिमत्व बनवण्याचं अखंड असा ध्यास किंवा व्रत घ्यावाच पाहिजे. केवळ चांगल्या काळाची वाट बघून किंवा आशा धरून चांगला काळ येत नसतो. अवतार होणं अगत्याचं आहे असं घोकून परमेश्वर अवतार घेत नसतो, तर तो आपणात येण्यासाठी तपानं आपण थोडाफार अधिकार मिळवावा लागतो आणि काळ ही साधना कडून आणत असतो. जगाला किंवा या जगात कार्याची नांदी कोणी करायची हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जरी असला तरी आपल्याला आपल्या घरात किंवा आपल्या जीवनात प्रत्येकानं ते करण्याची आवश्यकता आहे आणि घरापासून ती सुरुवात करावी. खरं म्हणजे किती किती म्हणून सांगायचं, सारा ग्रंथ सांगावा लागेल. संस्कृतीला सभ्यतेच्या अनुचर विचाराचा आचार डॉक्टर पारनेरकर महाराजांनी घरापासूनच सुरू केला. म्हणून आजही अगदी आजही आधुनिक सभ्यतेच्या साधनांचा वापराबरोबर सांस्कृतिक विचार हा मागोवा घेत जातात, हे पारनेरी परिवारामध्ये दिसतं. परमार्थी हा जगात घडणाऱ्या घटनांपासून विन्मुख नसला पाहिजे. त्याचं ज्ञान व त्याचा उपयोग त्यास माहीत असले पाहिजे. म्हणूनच सुटाबुटात वावरणारा हा पारनेरमध्ये सोहळ्यातही दिसतो आणि घरीही त्याची प्रॅक्टिस करत असतो. वैज्ञानिक, विचारवंत, ईश्वरनिष्ठ दिसतो. साधक, उपासक म्हणजे देवदेव करणारा हा विचार नाहीसा होऊन साधक विविध मंत्र तंत्रज्ञानाला अवलंबणारा असतो आणि तो जसा भजन कीर्तनामध्ये रमतो ना, तसा नृत्य गायनातही रमतो, हेही दिसतं. परमपूज्य डॉक्टर पारनेरकर महाराजांनी किंवा त्यांची जी स्वयंशोधित शब्दरचना आढळते ना, उदाहरणार्थ दंभ, अहंकार, ह्याला आध्यात्मिक आधिभौतिक हे शब्द योजलेले आहेत. आणि प्रपंच आणि परमार्थ हे जे शब्द आहेत ज्यासाठी सभ्यता आणि संस्कृती याचं रूप देणं, असं अनेक शब्द आहेत. जसं संघर्ष ग्रंथामध्ये आपल्याला वैशाखपुष्ठ असा शब्द आढळतो. संस्कृतीतील सभ्यतेच्या अनुचर करायला पाहिजे म्हणजे, आणि संस्कृतीला सभ्यतेच्या अनुचर मागोमाग जाणार करण्याचं जे काम आहे त्याला काम म्हणता येतं. आणि हेच पारनेरकर परिवारात घडत असताना आणि त्यांनी त्यांच्या शिष्यांमध्ये करण्यासाठी रुजवलेलं आहे. तात्विक ग्रंथाबरोबर पंचांगाचं प्रकाशन हे कशाचं द्योतक आहे? तेव्हा हे सारं डॉक्टर रामचंद्र महाराजांनंतर परमपूजनीय विष्णू महाराजांनी सुद्धा सारं पुढे नेलं आहे. कशासाठी? व्यक्ती, समाज, राष्ट्रहिताच्या तळमळीनंच केलं ना. महाराज या शब्दाभोवतीचं विपरीत असं सामाजिक वलय भेदून महाराज हे तत्त्वज्ञ, संत साहित्याचे अभ्यासक, वेदशास्त्र, पुराण, इतिहास, आजचं विज्ञान यांचे अभ्यासक असूनही ईश्वरनिष्ठ व ती निष्ठा पोचणारे कसे असतात हे दिसून येतं. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराज का संबोधण्यात येतं हे लक्षात घेता बुद्धिवादी म्हणवणाऱ्यांची किंवा त्यांचा जो विपरीत भ्रम पसरवण्याची करामत असते ना, त्या खटाटोपाची कीव येते. नित्य नूतन सनातन म्हणवणाऱ्या महाराजांचे महत्त्व शास्त्रसंपन्न, कला निपुणता इत्यादी गोष्टींनी त्याचं महत्त्व पटत असतं. असो, माझ्याकडून हे जे काही घडलं आहे ते काम या सदरात मोडतं का नाही ते आपण ठरवावं. आपल्याला काय वाटतं? नमस्कार.